शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्या पुढाकाराने जिल्हा शिवसेनेच्या वतीने स्वर्गीय कैलास नागरे यांच्या कुटुंबियांना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते केली आर्थिक मदत. बुलढाणा जिल्ह्यातील शिवनी आरमाळ येथील महाराष्ट्र आदर्श शेतकरी पुरस्कार प्राप्त युवकाने चार पाने सुसाईड नोट मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या नावे लिहून आत्महत्या केली. आत्महत्यानंतर बरेच दिवस उलटून सुद्धा राज्य शासनाने कुठलीच भरीव मदत या परिवाराला जाहीर केली नसल्याचे खंत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या कुटुंबियांची भेट घेत असताना भावना व्यक्त केली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्या पुढाकाराने व जिल्हा शिवसेनेच्या वतीने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते ही मदत करण्यात आली. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, संदीप शेळके, प्राध्यापक DS Lahane, Shiv Sena उबाठाच्या नेत्या जयश्री शेळके, आशिष रहाटे, किशोर गारुळे यांच्यासह असंख्य शिवसेना महिला आघाडी व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काहींना प्रश्न मांडलाय परिवाराचा. काल माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी विधानसभेमध्ये खरात साहेब असेल, इतर आमदार लोक असतील, यांनी जो प्रश्न पटलावर आणला त्याचं एक उत्तर दिलं आणि खरोखर आमच्या सगळ्या अपेक्षाच तिथं संपून गेल्या की जो मुद्दा माझ्या भावानं मांडला त्या अधिकारी असतील कोणी ज्यांनी मुख्यमंत्री साहेबांना जी खरी माहिती पुरवायची त्याची जी डिमांड होती ती चुकीची माहिती त्यांना पुरवली. मी दोष अधिकाऱ्यांना देत नाही. खरंच इतकी इतकी हतबल अवस्था आहे आपली. हा नकाशा आहे साहेब. उपोषण करत असताना माझ्या भावानं येणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याला नकाशा समजून सांगितला. कोणता इंजिनियर त्यानं लावला नव्हता, त्यानं स्वतः सर्वे केला आणि तो तिथं दाखवला. आम्हाला भूलथापा मारल्या जातात की आम्हाला नदीजोड प्रकल्प 19,000 कोटीचा प्रकल्प आहे आमच्या इकडं. मला नाही वाटत माझ्या नातवांना परतवणारा त्याच्यातलं पाणी प्यायला मिळेल म्हणून. आज आमचे जखम कपाळाला टोंगळ्याला मलम कोणीच लावू नका. आज आज आत्ता फर्स्ट एड काय ते द्या, हे कैलासनं मांडलं होतं. माहिती आहे येलदरीच्या धरणाचं पाणी राखीव आहे. कैलासचं म्हणणं होतं की येलदरीमध्ये जे पाणी जातं ते आमच्याकडे वलवा, परंतु येलदरीचं भरम भरल्यानंतर ते पाणी गोदावरीत जाऊन खाली समुद्राला मिसळतं.
ज्यावेळेस धरण भरल त्यावेळेस हा कालवा येतोय, डावा कालवा, आणि इथून 110 मीटरची जर चारणी खोदली, तुम्हाला भूसंपादन करण्याचा एक रुपया खर्च नाही. 110 मीटर पाईप टाकायचे. या ठिकाणून नदीचा उगम आहे हा आणि हे खाली आमच्या इथं कालवे. या ठिकाणी 110 मीटरवरून तुम्ही पाईप टाकले आणि याच्यामध्ये जर पाणी सोडलं तुम्ही तर हा नदीजोड प्रकल्प तुमचा हा पूर्ण होऊन परत हा येलदरीचं धरण इथे, येलदरीच्या धरणात पाणी जाणार आहे. ज्यावेळेस तुमचं खडकपूर्णा धरण भरण, ज्यावेळेस तुमचं येलदरीचं धरण भरण आणि त्याच्यानंतर जे वेस्टेज पाणी तुमचं खाली समुद्रात जाणार आहे त्यावेळेस भरा. शेवटी सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी भरा. जर हे या ठिकाणचे धरणं जर भरले नाही तर म्हणजे पर्यायी व्यवस्था करून ठेवा, जेणेकरून जर धरणं भरले नाही तर हे पाणी जर इथं आलं तर या परिसरातले 14, 15 ते जवळपास 18 गाव आहेत, हे कायम सुजलाम सुफलाम इथं होतील. हा प्रश्न त्याचा होता. परंतु मुख्यमंत्री साहेबांना कोणीतरी चुकीची माहिती पुरवली आणि त्यांनी काल उत्तर असं दिलं की कैलासची जी डिमांड होती की शिवनी आरमाळ हे धरणापासून 8 किलोमीटरचं गाव आहे आणि आपण तिथं पाणी पोहोचू शकत नाही. डायरेक्टली आम्ही पाणी इथं मागतच नाहीये तुम्हाला आणि तुमचं जे राखीव पाणी त्याच्यातलंही मागत नाही. तुमचा कोटा पूर्ण झाल्यानंतर जर उरलं तर द्या. कोणाच्या हक्काचं कोणाचं आम्ही तुम्हाला पाणी मागत नाही. हा मुळात प्रश्न आमचा आहे. म्हणून मी तुम्हाला दादा विनंती एवढीच करतो की खरोखर तुमच्यासारख्या लोकांनी जर हा व्यवस्थित मुद्दा अभ्यास करून जर त्यांच्या पुढं कोणापुढं जर मांडला आणि जर हा प्रश्न सोडवता आला तर बघा, अन्यथा त्यानं त्याचं बलिदान दिलेलं आहे. हा प्रश्न ह्या फायली किती दिवस फिरत राहतील हे तर आम्ही सांगू शकत नाही, परंतु आज रोजी त्याचा जो परिवार उघड्यावर पडला त्याच्यासाठी जी मदत करता येईल ती करा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. कैलासने एक हे केलं होतं, निवेदन दिलं होतं आणि माहितीच्या अधिकारात माहिती मागितलेली होती. एवढा विसर्ग झालेला आहे हे तुम्ही बघून घ्या. वेस्टेज विसर्ग झालेला आहे धरणातून, वेस्टेज येलदरीचं धरण भरल्यानंतर.
किती झालं? किती झालं?
DID 27,000.
यांची किती डिमांड, किती पाणी?
यांच्यासाठी सर चार दल आहे, पण आणण्यासाठी पूर्ण मागणी होती ना.
त्यांनी 110 मीटरला किती खर्च आहे?
याला का 4-5 कोटी सर, जास्त नाही सर.
होऊ शकतं का एवढं मला सांगा.
हां, होते सर, पण धोरणात्मक शासन स्तरावर.
पाणी आहे ना?
पाणी सध्या स्थितीत नाही आहे.
बदलून द्यावं लागेल.
बदलून घ्यावं लागेल.
शासन निर्णय रिवाईज करावं.
आणि त्यांचं म्हणणं ओव्हरफ्लो पाणी याच्यातलं जे आहे ते काढून द्यायला म्हणत नाही ना.
स्वर्गीय कैलास नागरे यांच्या दुःखद मरणानिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी जमलो आहोत. आदरणीय विरोधी पक्षनेते अंबादास भाऊ, आपली सगळ्या शिवसेनेचे भाऊ, जालिंदर भाऊ, जयश्रीताई आणि सगळा बुलढाणा जिल्ह्याची सगळी अख्खी महिला विंग, सगळे लोक या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी म्हणजे शिवसेना या ठिकाणी अभेद्यपणानं उभी आहे. ऐन होळीच्या दिवशी कैलासने आपल्या जीवनाची आहुती दिली.
एका दाण्याचे हजार दाणे करणारा शेतकरी
आजूबाजूच्या गावाला बाजार तलाव किती आहे?
त्याच्या प्रश्न, शेतीचे, मातीचे, पाण्याचे प्रश्न आणि प्रगतीचे प्रश्न घेऊन कैलास उभा होता.
हा एक आंधेराव तलाव आहे आणि परत मुनागरी
गावाच्या आजूबाजूला नाही काही.
परंतु शेती कधी मरू देत नाही असं म्हणणारा कैलासने शेवटी शेती आहुती
हा एक आंधेराव तलाव आहे आणि एक मोठा तलाव आहे.
तुमच्या बाजार तलाव तरी करायचं.
मागते अशा प्रकारचं वैफल्यग्रस्त विधान केलं, खचला आणि त्याच्या आशा आणि अपेक्षावरती पाणी फिरलं आणि शेवटी त्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे.
हां, होते सर. आता हे कसं आहे, पावसाळ्यात करता येतं सर, पण ह्या आज रोजी कसं धरणाचं नियोजन झालेलं होतं ना, सिंचन सत्र त्यामुळे आज रोजी नव्हतं सर. आज रोजी धरणाचा फरक पडतो पाण्याचा.
हा प्रश्न, ही जेव्हा घटना घडली तेव्हा केवळ बुलढाणाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी
ह्या वर्षी.
पाण्याचं नॉलेज आहे मला, कारण मी सतत जायकवाडीचं मी सतत त्याला राबवतो, म्हणून मला नॉलेज आहे.
आणि सुजाण माणसाच्या काळजाला चरे पडलेले आहेत, अक्षरशः हृदय पिळवटून गेलेलं आहे.
नांगण साहेब जे आहे ना आमचे केंद्रीय जलसंपदाचे रोज आम्हाला त्याच्यात सांगत असतात.
आणि म्हणून जेव्हा ही घटना घडली लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मी या ठिकाणी आलो होतो, सगळी घटना समजून घेतली होती.
म्हणून मी त्यांना आधी विचारलं का पाणी काय तिथं पाणी आहे माझ्याकडे, असं थोडी असतं ते.
आणि कैलासचा जी काही आहुती आहे ती इतर व्यसनाधीन लोकांसारखी किंवा कर्जबाजारी किंवा अशा घटनेतून झालेली नव्हती.
पाण्याचा काही रेकॉर्ड असतो ना, कुठं द्यायचं काय द्यायचं. पण येऊ शकतो फक्त बजेट हा विषय आहे का येऊच शकत नाही.
अतिशय युवा, आदर्श युवा, ज्याला शासनाने पुरस्कार राज्यपालांच्या हस्ते दिलेला आहे, आदर्श शेतकरी, काही करू पाहणारा होतकरू तरुण आणि सगळ्यांना उभारी देणारा आश्वासक चेहरा आपल्यातून निघून गेलेला ही खूप मोठी आपली एक पोकळी आहे.
ओव्हरफ्लो
आणि म्हणून कैलासचं जी आहुती आहे ती वाया जाऊ द्यायची नाही असा निर्धार शिवसेना या पक्षाने आम्ही सगळ्यांनी घेतला.
मंत्र्याचा फोन लेखी येतं का गिरीश महाजन?
आणि आपल्याला कल्पना असेल की 4 ते 5 वेळा हा प्रश्न आम्ही विधानसभेमध्ये अक्षरशः लावून धरलेला आहे. वरती दादानी लावून धरला आणि विधानसभेमध्ये मी हा प्रश्न लावून धरला. शेवटी काल आपणा सगळ्यांना कल्पना आहे की विधानसभेमध्ये मी लक्षवेधी पण मांडली, तुम्ही सगळं ऐकलं असेल. लक्षवेधीचे माझे स्पेसिफिक आणि पॉइंटेड प्रश्न होते, परंतु त्याला त्यांनी बगल देण्याचा किती प्रयत्न केला तरी आम्ही CM साहेबांच्याकडे मी स्वतः जाऊन भेटलो होतो की साहेब या प्रकरणात न्याय द्यायला लागतं.
म्हणजे भरतच नाही तो.
आणि शेवटी मग त्यांनी जो काही त्या ठिकाणी आश्वासन दिलं की यांचं जे पालकत्व म्हणजे आपण दत्तक, हे 3 मुलं आहेत, दत्तक घेण्याचं आश्वासन काल त्यांनी दिलेलं आहे.
आता पण किती वेळेस भरलं? कारण किती वर्ष 10 वर्ष.
परंतु नंतर ते झाल्यानंतर पुन्हा दादा मी CM साहेबाकडे गेलो आणि त्यांना म्हटलं की दत्तकनी हा प्रश्न सुटणार नाही, तर कैलासची जी पत्नी आहे ती शिक्षित आहे, तिला जर आपण नोकरी देण्याचं जर आपण आश्वासन दिलं तर एक मेसेज चांगला जाईल आणि तुमच्या वतीनं आम्ही स्वतः तिथं बोललेलो आहे. तर CM म्हणाले की ठीक आहे, आपण याच्यावरही निर्णय घेऊ, म्हणे काही चिंता करू नका तुम्ही, पण आता हे ऑफ the office झालेलं आहे. परंतु दादा हा विषय आपल्याला काही सोडायचा नाही, तुमचे आदेश आम्हाला तेव्हाही होते. हा विषय आम्ही माननीय उद्धव साहेबांकडे सुद्धा चर्चा केली, साहेबांनी सगळं शिवसेना पक्ष आपल्या पाठीमागे आहे आणि म्हणून कैलासच्या तीनही मुलांचं संगोपन करण्याचं जे काही विषय तो, कैलासची जी पत्नी आहे पत्नीला नोकरी देण्याचा प्रश्न असेल, कुटुंबाला आर्थिक मदत देण्याचा प्रश्न असेल आणि 14 गावांचा हा जो याचा प्रश्न आहे, पाण्याचा मूळ प्रश्न आहे, ज्या प्रश्नामुळे सगळं घडलं तो मूळ प्रश्न आहे, त्या प्रश्नापासून शिवसेना आणि आम्ही कदापि रती मात्र सुद्धा पाठीमागे हटणार नाही.
आपण घेतलं, आपण एक मीटिंग लावू मग विधान तुमचं काय नाव? कोणत्या गावचे?
शिवसेना पक्ष आम्ही सगळेजण केवळ बोलणार नाही आश्वासनं देणार नाही, तुमच्या पाठीमागे कायमपणानं ठामपणानं उभं राहण्यासाठी, सगळ्या प्रकारची मदत करण्यासाठी उभं राहण्यासाठी आज सगळी आपली जी मंडळी आहे, अख्खी शिवसेना आहे जिल्ह्यातली आपल्यासमोर उभं आहे. तुम्ही एकटे नाही. मला या ठिकाणी इतकंच आश्वस्त करायचं आहे की तुम्ही एकटे नाही, तुम्ही असहाय्य असल्याची जी भूमिका, जी काही भावना आहे ती आपली ठेवू नका आणि आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत हा विश्वास देण्यासाठी आदरणीय दादा विरोधी पक्षनेते आपल्यासोबत आहे. दादांचं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो आणि थांबतो.
भाषण करत नाही, फक्त पाण्याचा विषय आहे खडकपूर्णाचा. पुढच्या आठवड्यामध्ये मंत्रालयामध्ये या विषयावर या भागातले पण एक 4-5 ज्यांना अभ्यास याचा, जसं तुम्ही भूमिका मांडली, एक 5-7 जण एक या राज्याचे सगळे महत्त्वाचे अधिकारी या विभागाशी संबंधित, कारण हा निर्णय ठरवला तर सोपा आणि ठरवलं तर खूप अवघड, दोन्ही गोष्टी याच्यात. एखाद दिवस ठरलं तर ताबडतोब होऊ शकतं, नाही ठरलं तर वर्षानुवर्ष, जसं तुम्ही सांगितलं की आमच्या नातवंडां पतवंडाला भेटेल की नाही भेटेल पाणी, असा प्रश्न आहे. बऱ्याच जणांना समोर पाणी दिसत असतं पण ते मला काय नाही अशा प्रकारचा प्रश्न. मला वाटतं तो प्रगतिशील असताना तो काही स्वतःचं बघत नाही. माझं गाव, माझा भाग, नुसतं एक गाव नाही तर 14 गावाचा विषय विचार त्यांनी केलेला आहे. मी या भागातील सगळ्या नागरिकांना, शेतकऱ्यांना सांगेल की हे या शेतकऱ्याचं, कैलास नागरे याचं हे बलिदान आहे, काही आत्महत्या म्हणता येणार नाही याला. कारण जो माणूस चांगल्या पद्धतीनं शेती करतो, सगळं करतो आणि 4 लोकांचा, 4 गावाचा विचार करतो, तो व्यक्ती आदर्शच आहे. म्हणून मी या भागातील सगळ्या नागरिकांना एवढंच सांगेल, मी काही फार मोठ्या गोष्टी सांगणार नाही, परंतु पुढच्या आठवड्यात निश्चित या विभागाच्या राज्य, कारण हा विषय खर्च किती याच्यापेक्षा धोरण काय हे महत्त्वाचं आहे. खर्च मग त्याला 2 कोटी लागू का 5 कोटी लागू का 25 कोटी लागू, हा वेगळा मुद्दा आहे. मुद्दा हा खर्चाचा नाही, मुद्दा हा धोरणाचा असतो. आणि मला वाटतं त्याच्यासाठी जे जे करावं लागेल, कारण आम्ही सुद्धा मराठवाड्यात राहतो, नाशिकहून आणि नगरहून पाणी मराठवाड्यात जायकवाडीत घेताना कसे नाकीनऊ येतात मला याचं चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आपण याच्यामध्ये एक लॉबी आहे की जी या मराठवाड्याला, विदर्भाला पाणीच मिळालं नाही पाहिजे, अशा प्रकारची एक लॉबी महाराष्ट्रामध्ये.
100 पान आहे, 100 वर.
म्हणून मला असं वाटतं मी जास्त न बोलता आपल्या ज्या ताई आहेत त्यांनी भूमिका मांडली की कैलास नागरेचे जे कुटुंबीय आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, पत्नी आहे, वडील आहे, मी सगळ्यांशी भेटलो, बोललो. मला वाटतं एक 40मध्ये 40-42 वर्षाचा एक तरुण ज्या अर्थी या घटनेकडं प्रवृत्त होतो, कोणाला काही जीवनाशी प्रेम नसतं अशातला थोडी भाग आहे. माणसाला एक ठोकर जरी लागतं तर तो विव्हळतो आणि त्यांनी आत्महत्येचा निर्णय घेतला. मला असं वाटतं हा निर्णय घेत असताना जो परिवार आहे, ताईंनी जी भूमिका मांडली की हा परिवार उघड्यावर पडला, मला असं वाटतं हा सगळा परिवार, हे 14 गाव नव्हे तर हा सगळा महाराष्ट्रच आपला परिवार आहे. आम्ही या सगळ्या लोकांना, आता मला तर काही माहिती नव्हतं, आम्ही या सगळ्या भूमिका सातत्यानं मांडलं. मी याच्यात पक्षाच्या याच्यात जात नाही, राजकारणात जात नाही, मला त्याच्याशी पडायचं पण नाही, परंतु आम्ही सगळे संवेदनशीलतेनं काम करणार आहोत. आज आम्ही या कुटुंबासाठी आमच्या पक्षाच्या वतीने एक 5 लाख रुपये डिपॉझिट स्वरूपात त्यांना जे काय करायचं तुम्ही ताई तुम्ही नियोजन करा, परंतु पक्षाच्या वतीनं आम्ही ही, याला शब्द कोणता वापरायचा मला माहीत नाही, मी मदत शब्द तर बिलकुल वापरणार नाही, कारण आपली सगळ्यांची जबाबदारी. परंतु हे झालं म्हणजे सगळं झालं असंही मी मानत नाही. निश्चित हा ज्या दिवशी या भागाला पाणी मिळेल त्याच दिवशी कैलास नागरेच्या आत्म्याला शांती मिळेल असं माझं मत आहे. मी तर काही भेटलो नव्हतो, मी काही आलोही नव्हतो, परंतु जे सगळ्यांच्या भावना आहे त्याच्यावरून लक्षात येतं. आणि म्हणून मी तुमचा भाऊ या नात्यानं या विषयात पूर्णपणे लक्ष देईन. पुढच्याच आठवड्यात मुख्यमंत्री काही जरी बोलले असले तरी मुख्यमंत्र्यालाही आपल्या शब्द बदलायला भाग पाडण्याचा दम आमच्या मनगटात आहे हे मी तुम्हाला सांगतो. परंतु या सगळ्या भूमिकेत निश्चित या भागाला पाणी मिळावं हे सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट आपण ठेवू. या परिवाराला खरात साहेब सरकार काय दत्तक घेईल, आपण ह्या सगळे आपला एवढं आपण सगळे मजबूत लोक आहे, निश्चित ज्या ज्या वेळेस ज्या ज्या अडचणी येतील त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी खंबीरपणे उभं राहू एवढंच सांगतो. उगाच मी बोलून निघून जाईल अशातला भाग नाही, मी 100% सांगतो पुढच्या आठवड्यामध्ये, कारण आजच अधिवेशन संपलेलं आहे, येणाऱ्या आठवड्याभरामध्ये पहिली गोष्ट की 10 एप्रिलच्या आत पहिली बैठक याला लावू. आता मी याचे कन्सेंट अधिकारी एक घुगे यांच्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी बोलेल, सगळ्या मंत्र्यांशी बोलेल. आणि मला वाटत नाही, कारण आता जे तुम्ही सांगितलं 110 मीटरची चारी एवढाच मुद्दा आहे आणि ते ओव्हरफ्लो झालेलं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. या विषयात निश्चित मला असं वाटतं पाणी मिळवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू आणि जे काही आमच्याकडून शक्य आहे आमच्या पक्षाकडून सगळे मिळून, आमचे सगळे इथं पदाधिकारी आहेत, नरुभाऊ आहेत इथं खेडे आपले जालूभाऊ जालिंदरचे बुधवंत आहेत, आमच्या रेखा शेळकेताई आहेत, आपले आमदार आहेत खरात साहेब, भोकर जाफराबादहून आलेले आमचे सगळे नेते. मला असं वाटतं हे एक संघटनेच्या वतीनं एक मदत करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, परंतु त्याच्याही पुढे जाऊन पाणी मिळवून देण्यासाठी आम्ही अहोरात्र सगळे प्रयत्न करू एवढंच मी सांगतो. आणि ते मिळवून देण्यासाठी आम्ही अहोरात्र झटू. या भागातले कोण कोण आपले पदाधिकारी आहे ना ते सगळे?
बद्री भाऊ,
हे दादाराव भाऊ आहेत आपले तालुका प्रमुख इथले.
या विषयाला आपण सातत्यानं हे जे आंदोलन आहे पुढं चालू ठेवा, हे आंदोलन पुढं चालू ठेवा. निश्चित या आंदोलनाला, या भूमिकेला यश मिळेल असं आपण परमेश्वरचरणी प्रार्थना करू. आणि हे जे मुलं आहेत, मला असं वाटतं मुलगी 12वीला आहे, मुलगा 8वीला आहे, ही मुलगी 4थीला आहे. ही मुलंही यांच्याकडे आपल्याला सगळ्यांना निश्चित हेही चेहऱ्यावरून लक्षात येईल, सगळे हुशार मुलं आहेत हे सगळेच्या सगळे ठीक आहे, ताबडतोब लक्षात येतं. आणि निश्चित आम्ही सगळे तुमच्या मागे उभा राहण्याचा ताई 100% प्रयत्न करू. आपल्या भूमिका मी ऐकल्या त्या दिवशी, मला कोणतरी व्हिडिओ पाठवला, त्या तीव्र भावना आहेत आपल्या, परंतु आता या भावना तीव्र असताना मला असं वाटतं परिवाराकडं, बाबांकडं, मुलांकडं सुद्धा आपल्याला सगळ्यांना लक्ष द्यावं लागेल. वाटतं आम्ही आपल्या परिवाराच्या मागे खंबीरपणे उभा राहतो, एवढंच मी तुम्हाला सांगतो. अरे एक मिनिट, आत घ्या बाजूला.
जरा थोडा
काय लोक आहेत.